जय श्रीराम. आपण पाहत आहात ही गंगेचे गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी सरस्वतीची यमुना. घोडगे सर आणि आम्ही काल सहजच विषय झाला आणि आम्ही दर्शनासाठी शनिदेव गाव या ठिकाणी आलो आणि आम्हाला आसरा देणारे आमचे काही इथलेच भाविक मंडळी होती, त्यांना पण आम्ही भेट दिली. घोडगे सर, आम्ही आता गोदावरी नदी तीरावर आपण हे छोटा पूल आहे, या छोट्या पुलावरती आपण पाहतात गाडी आली.
मी पुढे सायलेन्स.
ह्या नदीवरती आम्ही आता गंगेचं पाणी घेण्यासाठी या ठिकाणी थांबलो होतो. हा गंगागिरी महाराजांच्या सप्त्याचा परिसर आपण पाहतात आणि ह्याच हे जे आहे समोर, आता हे लांबून दिसत नाही आहे, मी फॉलो करतोय.
महानुभाव पंथाचं.
तर हे कृष्ण मंदिर आहे. आता हे पहा, नदी तीरावरती कृष्ण मंदिर. आता या ठिकाणी आपण ही वाळूची पिंड केली आणि तिला गंगेचं स्नान घालून आता ह्या ठिकाणाहून निघालो. व्हिडिओ घेण्यामागचं कारण म्हणजे सहज बुवा आम्ही आलो, एक संकल्पना आमची
गंगागीर महाराजांच्या सप्त्याच्या ठिकाणी भेट दिली.
हा, आणि एक संकल्पना आमची म्हणून आम्ही आता ही सहजच व्हिडिओ घेतलेली हो. तसं काही व्हिडिओ मागचं दुसरं काही कारण नाही आहे. हे आपण पाहत आहात घोडगे सर. आता सूर्य तिकडून असल्यामुळे इकडून सावली पडतीये, त्यामुळं व्हिडिओ एवढी काही खास येत नाही आहे. हा, आता हे बी प्रवरा कारखान्यावर राहतात ते. चालतंय, ठीक आहे. जय हरी माऊली.